तेवढंच काम तुमचं आहे. आता तर ते अधिवेशनामध्ये सुद्धा आलेले आहेत. म्हणजे अधिवेशनामध्ये भाषेला काहीतरी एक लेवल असते, तुम्ही खालच्या लेवलला जाता येत नाही. पण असे काही पराक्रमी आमदार आता निवडून आलेले आहेत, त्यांचे पराक्रम फक्त खालच्या लेवलला जाऊन टीका कसं करायचं एवढंच पराक्रम आहे. असे लोक आता अधिवेशनामध्ये सुद्धा काय बोलतील हे खरं तर बघण्याची गोष्ट आहे. बघूया पहिल्या अधिवेशनामध्ये काय पराक्रम ते गाजवतात.
दादा, आज बैठक हुई दिल्ली में, आज बैठक हुई, क्या क्या चर्चा हुई, किस विषयों पर चर्चा हुई?
देखो, हमारी जो बैठक हुई थी उसमें चर्चा इतनी हुई थी, जो भी उम्मीदवार हमारे खड़े थे वो बहुत प्रामाणिक पद्धति ने, बहुत अग्रेसिव लोगों को विश्वास में लेते हुए लड़े, उनको रिस्पांस लोगों से बहुत अच्छा था. ये होने के बाद भी 50,000, 40,000, 70,000 से हमारे उम्मीदवार वहाँ पे अनसक्सेसफुल रहे. इनका कहना ऐसा है कि जो हमारे कार्यकर्ता है, हमारे मतदार है, उनको क्वेश्चन मार्क है मशीन पे, ईवीएम मशीन पे. अभी सबका कहना ऐसा है कि इलेक्शन कमीशन से आप बात करो, कोर्ट से बात करो, इलेक्शन कमीशन को विनती करो कि ये जो मशीन है ईवीएम मशीन, हम जो बताएंगे वो मशीन लाने की, और 4 दिन हमको उस मशीन का पोस्टमार्टम करना है. हमको समझ लेना है कि हमारी जो शंका है कि अचानक 40,000 मतदान एक एक कॉन्स्टिट्यूएंसी में कैसे बढ़े, मशीन ने खुद वहाँ पे मतदान तो इनडायरेक्टली डायरेक्टली वहाँ पे किए नहीं क्या, जो कैलकुलेशन है, जो मतदान हुए और जो एक्चुअल में हुए और मशीन जो दिखा रही है उसमें जो 95 बूथ पे या मतदार संघ में इश्यूज है और ऐसे बहुत सारे विषय हैं. इसका जो कंफ्यूजन अभी क्रिएट किया गया है इस स्टेट में, उस कंफ्यूजन को अगर फुल स्टॉप लगाना है तो मशीन को लाना पड़ेगा. हमारे जो एक्सपर्ट है वो 4 दिन उसको देखेंगे, कैमरा के नीचे देखेंगे. लास्ट टाइम दिखाई गया था लेकिन 15 मिनट के दिखाए, 15 मिनट में तो एलॉन मस्क भी कुछ नहीं कर सकता. तो हमको 4 दिन चाहिए, हमको देखना है कि एक्चुअली हमारे जो डाउट्स है वो क्लियर करने हैं. अगर वो डाउट्स क्लियर नहीं कर पाते तो ये जो डेमोक्रेसी है उसके लिए बहुत डेंजरस चीज़ है, ऐसा हम सबका कहना है.
मुख्यमंत्री के थे CM eknath shinde ने आज अपना इस्तीफा दे दिया है, सरकार खत्म हो गया, कैसे देखते हैं आप?
अभी देखते हैं, सरकार उनका है. एक्चुअली कल तक डिसाइड होना चाहिए था मुख्यमंत्री कौन है, अभी तक डिसाइड किया नहीं गया. अभी बीजेपी से होता है क्या eknath shinde साहब के पक्ष से होता है वो देखना पड़ेगा. और बीजेपी से अगर होता है तो devendra fadnavis साहब को दिया जाता है या नया फेस आगे लाया जाता है, वो सब देखने की जरूरत है. क्योंकि मध्य प्रदेश में और गुजरात में अगर आप देखो तो वहाँ पे स्ट्रांग फेस होने के बाद भी बीजेपी ने नए चेहरे को वहाँ पे संधि दी थी. अभी महाराष्ट्र में वैसे कुछ होता है क्या, वो देखने की बात है.
Rohit Pawar यांनी पत्रकारांशी संवाद साधला. Rohit Pawar म्हणाल्या की आज बैठक झाली, त्या बैठकीमध्ये आमच्या बहुतांश उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनी हेच म्हटलंय की अनेक ठिकाणी 40-40, 50-50 हजाराच्या फरकानं आम्ही पडलो आहोत, त्यामुळे आम्हाला EVMवर शंका आहे. EVM कसं काम करतं हे आम्हाला बघायचं आहे. त्यासाठी काही दिवसांकरता आम्हाला त्याची R&D करायला आमच्यापर्यंत म्हणजे आम्हाला तशी यंत्रणा उपलब्ध करून दिली जायला हवी, अशी माहिती त्यांनी दिली आहे. आता वळूया सुपरफास्ट घडामोडींकडे. eknath shinde यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलाय. devendra fadnavis आणि अजित पवारांच्या उपस्थितीत शिंदेंनी राज्यपालांकडे त्यांचा राजीनामा सुपूर्द केला. एकनाथ शिंदेंनी राजीनामा दिल्यावर राज्यपालांनी त्यांची काळजीवाहू मुख्यमंत्रीपदी नियुक्ती केली आहे. आजपासून शपथविधीपर्यंत एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहतील. शिवसेनेत कोणतीही नाराजी नाहीये असं वक्तव्य दीपक केसरकरांनी केलं. तर अमित शहा जो निर्णय घेणार तो आम्हाला मान्य असणार असा निरोप आल्यास दिल्लीला जाणार असं वक्तव्य दीपक केसरकर यांनी केलं. मुख्यमंत्री पदावरून महायुतीत कोणताही वाद नाही, वरिष्ठ एकत्र बसून निर्णय घेतील आणि मुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा करतील असं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. devendra fadnavis CM होणार असा संदेश भाजप श्रेष्ठींनी एकनाथ शिंदेंना दिलाय असा दावा केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलाय. फडणवीसांना मुख्यमंत्री करण्याचा निर्णय झालेला आहे असं ते म्हणाले. मुख्यमंत्री पदावरून महायुतीत कोणताही विसंवाद नाही, वरिष्ठ नेते मुख्यमंत्री पदाबाबत जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलंय. तर आठवलेंनी केलेलं वक्तव्य त्यांचं वैयक्तिक वक्तव्य असेल असं स्पष्टीकरण शिरसाट यांनी दिलंय. महायुतीला बहुमत मिळालंय, त्यामुळे तिन्ही पक्ष एकत्रित येऊन लवकरच महायुतीचं सरकार स्थापन करू असा विश्वास उदय सामंतांनी व्यक्त केला. तर मुख्यमंत्री पदाबाबत वरिष्ठ लवकरात लवकर चर्चा करून निर्णय घेतील अशी माहिती उदय सामंतांनी दिली. एकनाथ शिंदेंनी समोर येऊन devendra fadnaviसांना मुख्यमंत्रीपद देण्याबाबत बोललं असतं तर त्यांची उंची अधिक वाढली असती अशी प्रतिक्रिया RSSच्या अनिल सांभोरे यांनी दिली आहे. यावेळी CM पदावर भाजपचा अधिकार आहे असंही ते म्हणाले. एकनाथ शिंदे हेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी महिला शिवसैनिकांनी तुळजाभवानीच्या चरणी साकडं घातलंय. मुख्यमंत्री म्हणून शिंदेंनी सगळ्यांसाठीच चांगलं काम केलंय अशी भावना शिवसैनिकांनी व्यक्त केली. devendra fadnavis यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी भाजपच्या महिला आघाडीतर्फे टेकडी गणपती मंदिरात आरती करण्यात आली. लाडक्या देवाभाऊला मुख्यमंत्री करावं असं सगळ्या महिलांनी टेकडी गणपतीला साकडं घातलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये devendra fadnavis हे मुख्यमंत्री बनावेत यासाठी महाआरतीचं आयोजन करण्यात आलंय. भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आरती करत सुपारी हनुमानाला साकडं घातलंय.
बहुमताचा आकडा मोठा आहे म्हणूनच सरकार स्थापन होत नाहीये. मात्र आता एकनाथ शिंदेंना समजलं असेलच भाजप काय आहे असा टोला अरविंद सावंतांनी लगावला. तर एकनाथ शिंदेंना पुन्हा गुवाहाटीला जावं लागेल असा खोचक टोला अरविंद सावंतांनी लगावला. सर्वसामान्य माणसांसह आमच्या सर्वांचीच इच्छा आहे की एकनाथ शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत. शिंदेंचा स्ट्राईक रेट सगळ्यात चांगला असल्यानं त्यांनी CM व्हावं अशी मागणी हेमंत गोडसेंनी केली.
कामं करतात.
एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत म्हणून नाशिकमध्ये शिवसेनेनं महापूजा केली. माजी खासदार हेमंत गोडसे यांनी त्र्यंबकेश्वर मंदिरात शिवसैनिकांसह महापूजा केली. येत्या 5 डिसेंबरला शपथविधी सोहळा पार पडणार आहे अशी माहिती News18 लोकमतला खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. मात्र मुख्यमंत्री कोण होणार याबाबत अजूनही स्पष्टता नाही. तर महायुती उद्याच सत्ता स्थापनेचा दावा करणार असल्याची माहिती मिळते आहे. शिवसेनेच्या सगळ्या आजी माजी खासदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटण्याची वेळ मागितली. शिवसेनेचे 7 विद्यमान खासदार आणि 4 माजी खासदार दिल्लीत उपस्थित आहेत. यावेळी त्यांनी पीएमओकडे मोदींना भेटण्यासाठी वेळ मागितल्याची चर्चा आहे. महायुतीचे नेते एकवचनी रामाचे भक्त आहेत, त्यामुळे वचन दिल्याप्रमाणे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, सरसकट सगळ्या बहिणींना योजनेचा लाभ द्या असं म्हणत राजू शेट्टींनी सरकारवर टीका केली आहे.
आम्हाला कालच आमचे सहकारी संजय भाऊंनी जेवणाचं निमंत्रण दिलं होतं आणि फक्त जेवणाच्या कार्यक्रमासाठी आम्ही इथं आलेलो होतो. आम्ही तृप्त आता जेवलो आणि आता निघालेलो आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की राजकीय चर्चा कुठचीही आमची नव्हती. आम्ही सगळे पूर्वीपासूनचे सहकारी आहोत. 3-3, 4-4 टर्म आम्ही 5-5 टर्म विधानसभेमध्ये काम करतोय आणि म्हणून संजय भाऊसारख्या सिनियर आमच्या सहकाऱ्यांना आम्हाला आज जेवणाला बोलवलं होतं, म्हणून आम्ही सगळे जेवायला आलो होतो.
सर्वात ज्येष्ठ मंत्री उपस्थित होते. मंत्रिमंडळासंदर्भात काही चर्चा झाली?
तर एक पहिली गोष्ट अशी आहे की आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळे काम करतो. त्याच्यामुळे मंत्री कोण होणार आहे, राजनीती काय असणार आहे, हे सगळे ठरवण्याचे अधिकार आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत. त्याच्यावर आमची कुठचीही चर्चा झाली नाही. आम्ही फक्त संजय राठोड साहेबांकडे आज जेवणाचा आस्वाद घ्यायला आलो होतो.
सर, तुमच्याकडे आज सगळे जेवणासाठी आलेला, सर, काय चर्चा एकूण झाली? जेवणावर चर्चा झाली असेल ना काहीतरी?
सहज भेटलो आणि सर्वांनी असं ठरवलं की तू तुझ्याकडे जेवायला येतो, म्हणून जेवायला मी सर्वांना निमंत्रण दिलं. सर्व आले, जेवण झालं.
योग्य पद्धतीने झाला का?
योग्य पद्धतीची डेफिनेशन काय?
ओ गुलाबरावजी, ओ.